मेळघाटात चिखलदरा तालुक्यातील दहेंद्री गावात एका 10 दिवसाच्या बाळाला गरम लोखंडी वस्तूने पोटावर चटके दिल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. मेळघाटात अशा प्रकारे चटके देण्याचा डंबा असे म्हटले जाते. 10 दिवसांनी हा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. या घटनेमुळे मेळघाटात आरोग्य व्यवस्थेवरील विश्वासापेक्षा अंधश्रद्धा अद्यापही कायम असल्याचे दिसून आले. माहितीनुसार महिलेची प्रसूती झाल्यानंतर बाळाला आणि आईला सुट्टी देण्यात आली होती. तिथून घरी गेल्यानंतर बाळाची प्रकृती बिघडली. त्यावेळी स्थानिक वैद्यकीय पथकाकडून बाळावर उपचार करण्यात आले. मात्र त्यानंतर बाळाच्या आईची काकू तिच्या घरी आली आणि बाळाच्या नाकातून पाणी गळत असल्याचे सांगितले. पोट फुगले असल्याचे सांगून त्याची प्रकृती ठीक नसल्याचे तिने सांगताच बाळाला डंबा देण्याचा उपायही तिनेच सांगितला. त्यानुसार बाळाच्या आईने बाळाला डंबा म्हणजे लोखंडी वस्तूने चटके देण्यास सहमती दर्शवली. अशा प्रकारे चटके दिल्याने बाळाची प्रकृती बिघडली. ही घटना माहिती होताच तातडीने बाळाला अचलपूरच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. येथे उपचार घेतल्यानंतर त्याला घरी सोडण्यात आलं. सध्या बाळाची प्रकृती स्थिर आहे. अशा प्रकारे चटके दिल्याने पोटफुगी कमी होते अशी मेळघाटात अंधश्रद्धा आहे. 4 महिन्यांपूर्वी एका 22 दिवसाच्या बाळाला अशाच प्रकारे पोटावर चटके देण्यात आले. दरम्यान आता या बाळावर अघोरी उपचार करण्यात आले असून या प्रकरणात एका महिलेविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
त्या बाळाची तब्येत थोडी बिघडली. त्यानंतर लोकल PHCचा जो स्टाफ आहे, जो फॉलोअपसाठी आला होता, त्यांनी त्या बाळाचा इलाज केला आणि तिची बाळाची तब्येत पण ठीक झाली. परंतु त्याच 1-2 दिवसानंतर त्या लेडीची जी स्त्री होती तिची काकी घरी आली आणि काकीने सांगितलं की बाळाचं पोट फुगलेलं आहे आणि नाकातून पाणी वाहत आहे, त्यामुळे या बाळाची तब्येत बिघडलेली आहे. असं म्हणून काकीनं त्या बाळाच्या आईला सांगितलं की हिला जर डम्मा दिला तर ही चांगली होईल. डम्मा हा मेळघाटात एक शब्द आहे प्रचलित की ज्यात बाळाच्या पोटाला चटके दिल्या जातात कुठल्या तरी लोखंडी गरम वस्तूच्या सहाय्याने. त्या काकीने घरातील विळा घेतला आणि त्या विळा गरम करून बाळाच्या पोटावर चटके दिले आणि त्या आईला सांगितलं बाळाच्या की आता हे बाळ चांगलं होईल. त्यानंतर 4 तारखेला जेव्हा प्रायमरी हेल्थ सेंटरचा स्टाफ फॉलोअपसाठी त्या बाळाच्या घरी, बाळाच्या तब्येतीसाठी फॉलोअपसाठी घरी गेला, तेव्हा निदर्शनास आले की बाळाला चटके दिलेले आहे. मग त्या बाळाला त्या स्टाफनी आणि डॉक्टरांनी पहिले दहेद्रीला, नंतर काटकुमचुर्णीला आणि नंतर उपजिल्हा रुग्णालय अचलपूर येथे उपचारासाठी आणलं. 4 आणि 5 तारखेला त्या बाळाचा तिथे उपचार करण्यात आला आणि बाळ आता डिस्चार्ज होऊन काल रात्री आपल्या आईवडिलांसोबत घरी गेलेला आहे. बाळाची तब्येत चांगली आहे, स्थिर आहे.
आणि ज्या काकीने हे चटके दिले त्या काकीच्या विरोधात पोलीस स्टेशन चिखलदरा येथे BNS आणि जादूटोणाविरोधी कायद्याच्या अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. त्या आरोपी काकीला ताब्यात घेऊन पुढील तपास चिखलदरा पोलीस करीत आहेत. या अनुषंगानं मी मेळघाटातील सर्व जनतेला एक आवाहन करू इच्छितो की ह्या घटना वारंवार तिथे घडत आहेत. ह्या ज्या प्रचलित रूढी परंपरा आहेत आणि किंवा जे उपचारासाठी असे जे अघोरी कृत्य केल्या जातात हे अत्यंत चुकीचे आहे. असे कुठलेही कृत्य न करता आपण तात्काळ ज्या आरोग्यविषयक सुविधा तिथे उपलब्ध आहे, प्रायमरी हेल्थ सेंटर किंवा उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी जाऊन कुठल्याही आजाराचा इलाज तिथे करावा. कुठलेच असे अघोरी उपचार आपल्यातर्फे करू नये आणि अंधश्रद्धेला बळी पडू नये असे माझी सर्व मेळघाटातील जनतेला आवाहन आहे.
साईभक्त महिला मंडळ आणि साईभक्त सेवा संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने नवी मुंबईतील सानपाडा येथे आषाढी एकादशीच्या निमित्त भव्य दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या दिंडी सोहळ्यात विठ्ठल रुक्मिणीचा पालखी सोहळा तसेच विविध पोशाखात आलेल्या नागरिकांमुळे संपूर्ण देवभूमीच अवतरली असल्याची प्रचिती नागरिकांना झाली. यावेळी वारीतून विठ्ठलाच्या दर्शनाला पंढरपूरला जाणे प्रत्येकाला शक्य होत नाही, त्यामुळे हा दिंडी सोहळ्यानिमित्त सानपाड्यात प्रति पंढरपूर उभं केल्याने विठ्ठलाचे दर्शन घेतल्याचा आनंद नागरिकांनी व्यक्त केला. या दिंडी सोहळ्यात भारतीय जनता पार्टीच्या आमदार मंदा म्हात्रे यांनी देखील सहभाग घेतला होता.
गेली 5 वर्ष म्हणजेच आपलं लॉकडाऊन चालू असल्यापासून दिंडी सोहळ्यात आम्ही सुरुवात केलेली आहे. लॉकडाऊनमध्ये अनेक भाविकांना पंढरपूरला जाता येत नव्हतं, बऱ्याच ठिकाणी त्यांना रिस्ट्रिक्शन होतं. अशा वेळेला आमच्या साईभक्त महिला फाउंडेशन, साईभक्त सेवा मंडळातील आमच्या सहकाऱ्यांनी एक संकल्पना सुचवली की का नाही आपण या सानपाड्यामध्ये प्रति पंढरपूर अवतरूया आणि इथे आपण एक दिंडी सोहळा साजरा करूया. आणि त्या वर्षापासून आम्ही केलेला हा दिंडी सोहळा आज 5 वर्ष अतिशय सुरळीत चांगल्या प्रकारे होत आहे आणि सगळ्यांना माहिती आहे. खरोखरच मी पुन्हा 5 वर्ष रिपीट करतो की वरुण देवाची सुद्धा आमच्यावरती कृपा आहे. आमचा दिंडी सोहळा चालू झाल्यापासून ते दिंडी सोहळा संपेपर्यंत पाऊस हा पडत नाही आणि पडणार नाही याची आता आम्हाला पूर्णपणे खात्री आली आहे. म्हणजे खरोखरच पांडुरंगाचा आशीर्वाद आमच्यावरती आहे.
ठाण्यामध्ये विविध ठिकाणी काँग्रेसच्या वतीने खड्डे भरो आंदोलन करण्यात आलं. यावेळी ठाण्यातील ST डेपोच्या ठिकाणी पडलेले खड्डे काँग्रेस कार्यकर्ते तसेच काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी स्वखर्चाने भरले व परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका केली. माझे मोठे भाऊ एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईक हे मोठे आहेत. या दोन्ही भावांना एक विनंती आहे की मोठमोठ्या घोषणा करता, परंतु ठाण्यामध्ये कुठल्याही प्रकारचे व्यवस्थित काम केलेले नाही. ठाणे येथील वंदना बस डेपो येथील अतिशय मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. काही ठिकाणी वृत्तपत्रकाराला घेऊन जाऊन शो शायनिंग करता आणि कुठेतरी थोडंसं काम करून खूप मोठं केल्यासारखं दाखवता. वास्तवात ठाण्यामध्ये खड्डे अतिशय मोठ्या प्रमाणात पडले असून ते कधी बुजवणार की आपल्या जवळच्या लोकांना कंत्राट देऊन त्यांचीच घरे भरणार, असा सवाल काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व प्रताप सरनाईक यांना केला.
मित्र माझे भाऊ सरनाईक आणि एकनाथ शिंदे मोठे आहेत, परंतु माझी छोट्या भावाची त्यांना विनंती आहे की आणाभाका करतात, मोठ्या मोठे शायनिंग मारतात, तिकडे डेपोला भेटी देतात, पत्रकारांना घेऊन जातात. आपलं घर बघा, इथे घागर गळती आहे, हे डेपो बघा, डेपोचे हाल बघा, या बसेसचे हाल बघा, काल परवा शिवशाहीचे हाल बघा. इथे डेपो लोकांना बघा, उभं राहायला जागा नाही, बसायला जागा नाही, या टॉयलेट नाही, हे रस्ते बघा, हे खड्डे पडलेले आहेत. 6,500 कोटी निधी आणा किंवा आणखीन काय, आता निधीचा जर अपहार होत असेल, गैरवापर होत असेल त्यांच्याच कार्यकर्त्यांकडून, त्यांच्याच ठेकेदाराकडून, एकही मराठी ठेकेदार नाही, गुजराती मारवाड्यांना हे डेपो विकायला काढलेले आहेत. जेवढे कंत्राट ठाण्यात मिळाले दिलेली आहेत आणि महाराष्ट्रातली सगळी महाराष्ट्राच्या बाहेरच्या लोकांना गुजराती मारवाड्यांना दिलेली आहेत. मराठी माणूस धंद्याला लागला आहे. असंख्य बहुसंख्य महाराष्ट्रातला माणूस हा एसटीने प्रवास करतो. तुम्हाला एवढं सोन्यासारखं हे दालन उघडं मिळालं आहे, कृपया त्याचा वापर करून, त्याचा उपयोग करून, सदुपयोग करून हे खड्डे बिड्डे आणि हे जे डेपो आहेत सुशोभीकरण करा, लोकांना राहायची बसायची व्यवस्था करा, कॅन्टीन्स करा, टॉयलेट्स करा, लोक तुम्हाला दुवा देतील.
राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी काही दिवसापूर्वीच जिल्हा नियोजन येथे बैठक घेतली, जिथे ते खड्डे असेल ते ताबडतोब बुजवावे, रस्ते नीट करावे, चांगले करावे, घोडबंदर गायमुख पट्टा असेल ताबडतोब रस्ते दुरुस्ती करावे असं त्यांनी सांगितलं. मात्र कुठेतरी निदर्शने जे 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 देण्यात आले त्यामुळे कुठे पालन होताना दिसत नाही.
ते कशाला बुजवतील खड्डे, तिथूनच सुरू होतात त्यांच्या भ्रष्टाचाराचे अड्डे, एवढंच मी सांगेन. ते खड्डे जे पडलेत ते त्यांनी केलेल्या कामांवरती खड्डे पडलेत, म्हणजे त्यांची क्वालिटी बघा तुम्ही. त्यांनी सगळं जसं निर्मल अभियान किंवा JNNR मधून निर्मल अभियानमधून ते जे हे होते प्रधान सचिव होते, त्यांनी ते संडास बांधायला दिलेली होती, ह्यांनी सगळी शाखा प्रमुखांना संडास बांधायला दिली. आताही तसंच आहे. ही जेवढी निधी आणलेली आहे यांनी शाखा प्रमुख, विभाग प्रमुख यांना सगळ्यांना दिलेली आहे. बट्ट्या बोर्ड त्या क्वालिटीचं झालं आहे, 80% एडी आहे. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की लहान भावाची मोठ्या भावांना विनंती आहे की कमीत कमी जनतेची चाड बाळगा. आणि माझी विनंती आहे की या येऊन बघा, इथली अवस्था पाहिजे तर आम्ही येतो, मोहन तिवारी साहेब येतात, आमचे सगळे कार्यकर्ते येतील तुमच्याबरोबर, आमचा तुम्हाला पाठिंबा आहे. तुम्ही ठाणं सुधरवा आधी, मग महाराष्ट्र आणि मुंबई सुधरवायच्या गोष्टी करा.
काय वाटतं?
राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिंदे गटाचे नेते एकनाथ शिंदे यांच्या विरोधात सोशल मीडियावर आक्षेपार्ह फोटो व्हायरल झाल्याची धक्कादायक घटना कल्याणमध्ये घडली आहे. या प्रकरणामुळे शिवसेनेच्या शिंदे गटातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये तीव्र संताप पसरला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात सोशल मीडियावर आक्षेपार्ह फोटो आणि पोस्ट व्हायरल झाल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. ही आक्षेपार्ह पोस्टमुळे शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. पोलीस ठाण्यात धाव घेत आणि संबंधित व्यक्तीविरुद्ध FIR दाखल करा ही पोस्ट रोहन पवार नावाच्या व्यक्तीने शेअर केल्याचे समोर आले. रोहन पवार हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पदाधिकारी असल्याची माहिती त्यांना यावेळेस मिळाली आहे.
आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व आमचे दैवत आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या विरोधात रोहन पवार नावाच्या मनसेच्या कार्यकर्त्याने जो काही आक्षेपार्ह पोस्ट केली आहे त्याच्यामुळे आमच्या भावना दुखवल्या आहे. आम्ही आमचे शहर प्रमुख रवी पाटील तसा जिल्हा प्रमुख अरविंद मोरे साहेब व आमदार विश्वनाथ भोईर साहेबांना संपर्क केला असता त्यांनी तात्काळ गुन्हा नोंद करा असे आम्हाला मार्गदर्शन केले. त्याप्रमाणे मी बाजारपेठ पोलीस स्टेशनला आले असता पोलिसांनी तात्काळ त्याच्यावर कार्यवाही म्हणजे गुन्हा नोंद करायची प्रक्रिया करून FIR register केली आहे. माझी एवढीच मागणी आहे की पोलिसांनी सदर दोषीला लवकरात लवकर अटक करून त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी. जर नाही केल्यास अन्यथा आम्ही शिवसेना आमच्या प्रकारे व आमच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन करू. तरी मी पोलिसांना विनंती करतो की रोहन पवार नावाच्या व्यक्तीला लवकरात लवकर अटक करावी व कारवाई करावी.
गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे गिधाडे गावातील एका कुटुंबावर मोठं दुःख कोसळलंय. काल रात्रीच्या सुमारास घराचं छत कोसळून झालेल्या दुर्घटनेत सुपाबाई तात्या चव्हाण वय वर्ष 63 यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला, तर त्यांचे पती तात्या गोमा चव्हाण वय वर्ष 66 व नातू गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना रात्री 1च्या सुमारास घडली असून पावसामुळे घरातील पुढच्या हॉलला छताला तडे गेले होते. सुपाबाई चव्हाण, त्यांचे पती आणि नातू हे तिघं त्या हॉलमध्ये झोपलेले असताना अचानक छत कोसळले. मोठा आवाज झाल्याने आजूबाजूचे नागरिक तात्काळ धावत आले. गावकऱ्यांच्या मदतीने तात्या चव्हाण आणि नातवाला ढिगाऱ्यातून बाहेर काढण्यात त्यांना यश आले. दोघांनाही तातडीने शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर अद्याप उपचार सुरू आहेत. पण दुर्दैवाने सुपाबाई चव्हाण यांचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी महसूल प्रशासनाचा ताफा पोहोचला असून पंचनामा आणि मदत निधी प्रक्रियेला सुरुवात झाली आहे.
गावात रात्री 1:30च्या सुमारास अचानक पाऊस चालू असताना अचानक छत कोसळलं. कोसळल्यामुळे तात्या गोमन, त्यांचा नातू आणि त्याची पत्नी तिघं झोपलेले होते आणि हे थोडे किरकोळ जखमी झाले लोक. जखमी झाल्यानंतर सुपाबाई तात्या चव्हाण ही जागावर दाबल्यामुळे मयत झाली आणि तिचा प्रेत काढल्यानंतर या सदर शिरपूर कॉटेज हॉस्पिटल यांच्याकडे रवाना करण्यात आले.
बुलढाणा तालुक्यातील शेतकऱ्यांनी पैशाची कशीबशी जोडजमा करून यावर्षी पेरणी केली. पीकही चांगलं बहरलं. मात्र त्यावर तणनाशक फवारणी केल्याने काही तासातच जवळपास 40 एकरमधील सोयाबीन उभे पीक वाळले आहे. यापासून आता शेतकऱ्यांना कुठलेही उत्पन्न होणार नाही. या सर्व शेतकऱ्यांवर आता दुबार पेरणीचे संकट उभे टाकले आहे. त्यामुळे कृषी विभागासह तणनाशक कंपनीने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
आम्ही चिखला या गावचे कास्तकार असून आमचं नाव मुकेश वाघ. आमच्याकडे 22-23 एकर जमीन आहे ही. या जमिनीमध्ये 17 तारखेला सोयाबीनची पेरणी केली. पेरणीनंतर आम्ही तणनाशक म्हणून अदाना कंपनीचं साकेत नावाचं औषध आणलं. औषध आणल्यानंतर त्याची कंपनीने जे सांगितले आहे त्याप्रमाणे डोस टाकून त्याची फवारणी केली. फवारणी केली असता 2 ते 3 घंट्यात आमचं सोयाबीन हे वाळायला लागलं आणि त्याच्यामुळे आमचं आज खूप नुकसान झालं. आज कंपनी जरी सांगितलं असेल तुमचा डोस कमी असेल का जास्त असेल, पण आम्ही ज्या कंपनीने सांगितलं तेवढा डोस वापरून हे औषध वापरलं, त्याच्यामुळे आमच्या शेताचं 23 एकरमध्ये आमचे जे सोयाबीन हे पूर्ण नष्ट झालं. आज जे सोयाबीन आलं तरी आम्हाला उत्पन्न होणार नाही. पहिलेच आम्ही आर्थिक संकटात असताना इकून तिकून काही बँकेचं कर्ज गिर्ज काढून सर्व पेरणी केली आणि असं असताना हे औषधही आम्ही 26,000चं विकत आणलं दुकानातून आणि याचा काही फायदा न होता आमचं पूर्ण शेतपीक हे नष्ट झालेलं आहे. त्यामुळं आम्हाला शासनाकडून, कृषी विभागाकडून आणि अदाना कंपनीच्या यांनी सर्व गोष्टी आमच्या पाहून आम्हाला या उत्पन्नाचं खर्च, उत्पादन जो खर्च आहे तो आम्हाला देण्यात यावा, ही आमची शासनाकडे मागणी राहील, कंपनीकडे मागणी राहील आणि कृषी विभागाकडे मागणी राहील.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने चोपडा तालुक्यातील विठ्ठल मंदिरावर नागरिकांचे दर्शनासाठी गर्दी, विविध कार्यक्रम. आज आषाढी एकादशी निमित्त विद्युत रोषणाई करण्यात आली. सकाळी दर्शनासाठी ठिकठिकाणी विठ्ठल मंदिरात भाविक भक्त दर्शनासाठी येत होते. चोपडा शहरातील पाटील गढीमध्ये असलेले पुरातन विठ्ठल मंदिरात महिलांनी दर्शनासाठी व त्यानंतर पालखी सोहळ्याला सुरुवात झाल्याने विठुरायाचे भजन महिला व पुरुषांनी गायन करत पालखी दिंडीला वेगळ्या स्वरूपात प्राप्त झाले. या पालखी दिंडी सोहळ्यात लहान बालक, युवक व विरुद्ध मुली, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. विठुरायाच्या बहिणीच्या तालावर महिला ठेका धरत होत्या, तर ठिकठिकाणी फुगड्या देखील खेळत होत्या. आषाढी एकादशी निमित्त निघालेल्या पालखी दिंडी सोहळ्यात पाटील गढीत महिला ठिकठिकाणी पालखीचे औक्षण करून उत्साहात दिसत होत्या.
त्या पाटीलगडीमध्ये हे एकदम पुरातन मंदिर आहे. म्हणजे याला सांगता येणार नाही की किती वर्षापासून जुनं मंदिर असल्यामुळे याची परंपरा कायम राखण्यासाठी आमचे तरुण वर्ग आणि सर्व महिला मंडळ वगैरे, भजनी वगैरे मंडळ सर्व आम्ही या परंपरा चालू ठेवलेली आहे. आणि आषाढी एकादशीनिमित्त आम्ही पूर्ण पाटीलगडीमध्ये पूर्ण एरिया मल्लापुरा, खायवाळा या पद्धतीने पालखी सोहळा एक रंगात एका सारतुलात भजनी मंडळ वगैरे करून सर्व आम्ही एक परंपरा चालवतो आहे.
या दिंडी सोहळा, पालखी सोहळ्यामध्ये मोठ्या संख्येने महिला उपस्थित आहे, याबद्दल काय सांगणार?
महिलांचे ते इतके उत्स्फूर्त प्रतिसाद आहे इथं की सर्व महिला मंडळांचे मंदिरच सांभाळलेलं आहे आमच्या पाटीलगडीमध्ये आणि त्या मंदिराच्या जीर्णोद्धार करण्यासाठी त्यांचा फार मोठा हातभार आहे महिलांच्यामुळे आम्ही एवढं त्यात संघटित होतो आहे परत.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने नाशिक जिल्ह्यातील चांदवडच्या भाटगाव नूतन माध्यमिक विद्यालयातील कला शिक्षक देव हिरे यांनी साकारलेली विठ्ठल प्रतिमा सध्या सोशल मीडियावर विशेष चर्चेचा विषय ठरत आहे. मात्र ह्या कलाकृतीत विशेष ठरतोय तो तिचा कॅनव्हास आणि तो आहे जांभूळ. काळसर जांभळाच्या फळावर ॲक्रेलिक रंगात विठ्ठलाची सुंदर प्रतिमा रंगवून त्यांनी निसर्गात आणि भक्तीतल्या रंगांना एकत्र जुळवले आहे. भक्तीचा अशा प्रकारे अनोखा आविष्कार करणाऱ्या हिरे सरांनी काळ्या रंगाची व्याख्या नव्याने केली आहे. काळा रंग म्हटला की समाजात हेटाळणी होते, पण तोच रंग विठ्ठलाच्या रूपात प्रत्येक भक्ताच्या हृदयात साजरा होतो. म्हणून मी विठ्ठलासाठी काळ्या रंगाचं फळ जांभूळ निवडलं असं देव हिरे यांनी सांगितलं आहे. वारी हा काळ केवळ भक्तीचा नसून बीजारोपणाचाही आहे. जांभूळ हे आरोग्यदायी फळ असून त्याचं झाड आता दुर्मिळ होत चाललं आहे. विठ्ठलाच्या चरणी श्रद्धा व्यक्त करतानाच आपण या निमित्ताने एकतरी जांभळाचं झाड लावावं हा संदेश या चित्रामधून त्यांना द्यायचा आहे. या आगळ्या वेगळ्या कल्पनेतून भक्ती, पर्यावरण आणि कला याचं विलक्षण त्रिसूत्री साधणारी ही कलाकृती पाहणाऱ्यांच्या डोळ्यात एक प्रकारे स्पार्क आणते. इगतपुरी शहर आणि धरण क्षेत्रात सुरू असलेला पावसाचा जोर वाढला आहे. दारणा धरणातून पाण्याचा विसर्ग वाढण्यात आला असून दारणा धरणातून 9932 क्युसेस पाण्याचा विसर्ग आता सुरू झाला आहे. कालपासून इगतपुरी तालुक्यातील पाणलोट क्षेत्रात संततधार पाऊस सुरूच आहे. असाच पाऊस सुरू राहिल्यास टप्प्याटप्प्याने विसर्ग वाढवण्यात येईल अशी माहिती प्रशासनाकडून मिळाली आहे. पावसाळा सुरू होताच अमरावती शहरातील विविध ठिकाणी वाढती अस्वच्छता आणि आरोग्यविषयी महानगर प्रशासनाची अनास्था या विषयांनी घेऊन भीम ब्रिगेड संघटनेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे प्रतिकात्मक आंदोलन करण्यात आले. यापूर्वी देखील महापालिका आयुक्तांच्या दालनात कचरा भेट देण्याचे आंदोलन भीम ब्रिगेडच्या वतीने करण्यात आले होते. मात्र प्रशासनाने त्यांना आंदोलन करू दिले नाही. त्यामुळे रविवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात नामफलकासमोरील व भगतसिंग स्मारकाच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणात गवत वाढल्याने अस्वच्छता दिसून आली. त्यामुळे स्वच्छता करण्यात आली. यासह सोमवारी जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त आणि महापालिका प्रशासनाच्या सर्व अधिकाऱ्यांना गवत भेट देण्याचाही इशारा यावेळी भीम ब्रिगेडचे अध्यक्ष राजेश वानखेडे यांनी दिला.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. हे आंदोलन याच्यासाठी केलेलं आहे की आम्ही शुक्रवारी आयुक्त मॅडमना निवेदन दिले, त्या ठिकाणी आंदोलनसुद्धा केले. या ठिकाणी झाडं गिळं पडले होते, सर्व शहरातले आम्ही झाडं उचलले आणि कॉर्पोरेशनला घेऊन गेलो होतो. मात्र त्याच्यावर थातूरमातूर कारवाई करण्यात आली. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक हा अमरावती जिल्ह्याचाच नव्हे तर अमरावती शहराचा, महाराष्ट्राचा पाठीचा कणा आहे. या चौकामधून प्रत्येक आंदोलन, प्रत्येक पक्षाचे आंदोलन, निवेदन या ठिकाणी होऊन होतात, इथूनच सुरुवात होते. मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे ज्यांनी आपल्या रक्त जमिनीवर सांडविलं, ज्यांनी आपल्या जीवाची आहुती दिली त्यांच्यामुळे देश आज स्वतंत्र झालं. या शहीद भगतसिंग यांचं हे स्मारक तुम्ही बघत आहे. या स्मारका अंतर्गत या स्मारकामध्ये हे मांडी मांडीभर एवढं गवत वाढलेलं आहे, गांजर गवत वाढलेलं आहे. याचं कोणाकडे लक्ष नाही. येथून प्रत्येक अधिकारी जातो, येथून प्रत्येक सफाई ठेकेदार जातो, काही SI सुद्धा या ठिकाणी सकाळी येऊन चहा पितात, गप्पा गोष्टी करतात, शिल्लक गोष्टी करतात. 10-10 लोक इथे उभे होतात, येतात आणि इथूनच सर्व इकडे डिस्ट्रीब्यूट होतात. पण तरी त्यांचं लक्ष या दोन ठिकाणी नाही आहे. तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं फलक लावलेलं आहे. त्या ठिकाणी ज्या बोधिवृक्षाखाली भगवान तथागत गौतम बुद्धांनी यांनी दीक्षा घेतली आणि तेथूनच सर्व दीक्षेचा उगम पावला गेला आहे. त्या झाडाखाली त्या बोधिवृक्षसुद्धा त्याखालीसुद्धा मांड्या मांड्या गवत वाढलेलं आहे. अशा माध्यमातून जर या ठिकाणीच जर लक्ष नाही तर हे आम जनतेकडे काय लक्ष देतील? म्हणून आज भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने हे पूर्ण गवत साफ करण्यात आले आणि उद्या हे गवत आम्ही सर्व पुष्पगुच्छ जे जे अधिकारी ज्यांचे जे पाठराखण करतात त्या अधिकाऱ्याला आम्ही देणार आहोत. यामध्ये पोलीस प्रशासन आम्हाला आंदोलन करू देत नाहीत किंवा त्यांची भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांची पाठराखण करतात, त्यांच्या माध्यमातून सुद्धा आम्ही उद्या पोलीस आयुक्त यांना ठीक 11 ते 11:30 वाजेपर्यंत हे गांजर गवताचे गुच्छे देणार आहे. कलेक्टर साहेबांना सुद्धा देणार आहे. जय भीम, जय संविधान.
नवी मुंबईतील रांगोळी कलाकाराने भाजीपाल्याचा वापर करत विठ्ठलाची भव्य रांगोळी काढत आपल्या भक्तीची प्रचिती दिली आहे. संत सावतामाळी यांचे अभंग कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी याला अनुसरून 4 किलो भाज्यांचा वापर करून 4 तासात विठ्ठलाची प्रतिमा त्यांनी साकारली आहे.
रामकृष्ण हरी. गेले 15 दिवस महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून वारकरी विठुरायाच्या दर्शनासाठी निघालेले आहेत. या दिंडीमध्ये लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्व सहभागी होतात. या दिंडीचा आनंद वेगळाच आहे. मग आमच्यासारखे कलाकार या दिंडीच्या माध्यमातून विठ्ठल भक्ती करतात. तसाच मी एक प्रयत्न केला आहे. संत श्रेष्ठ सावतामाळी यांचा जो अभंग आहे, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, या अभंगाचा आधार घेऊन ही रांगोळी काढण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. या रांगोळीसाठी 4 किलो भाज्या, एकूण 4 तासात ही रांगोळी मी पूर्ण केली आणि अशा प्रकारे ही विठ्ठल भक्ती माझी आपल्यासमोर ठेवली. धन्यवाद.
नाशिकच्या सोमेश्वर धबधब्यावर पर्यटकांना मज्जाव घालण्यात आला असून गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग केल्याने पाणी पातळीत वाढ झाली आहे. असे असल्याने पर्यटकांकडून धबधबा परिसरात होणारी गर्दी ही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्तात तैनात करण्यात आली आहे. तसेच स्थानिक पोलिसांच्या गृहरक्षक दलाचे जवानही तेथे तैनात आहेत. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.